Doctor Dipesh Pashte यांना मी विचारू इच्छितो, या रस्त्यासाठी अनेक संघटनांनी आंदोलनं केली, अनेक लोकप्रतिनिधी असतील त्यांनीही, मग त्यांना यश काय येत नाही? आज हा रस्ता का थांबलाय? काय म्हणाल याबद्दल?
मुळात बघायला गेलं तर या रस्त्याची पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा रस्ता कसा तयार झाला, रस्ता कसा मान्य केला, कसा मंजूर झाला. हा मंजूर करण्याकरता बहुतांश सगळ्याच पक्षांनी आंदोलनं सुद्धा केली. बऱ्याचशी आंदोलनं ही सक्सेस झाली असं सर्वजण म्हणतात, परंतु रस्ता अजूनही तसाच आहे. म्हणजे ज्याने आंदोलनं केली तो म्हणतोय आमचं आंदोलन सक्सेस झालं, प्रत्येक जणांनी तेच सांगितलं, परंतु रस्ता अजूनपर्यंत वस्तुस्थिती बघायला गेली तर तयार नाहीये. याची कारण आपण शोधणं फार महत्वाचं होतं. मुळात कारण असं होतं, फक्त सरकारने जर आपण बघायला गेलं तर शासनाने लोकसभा निवडणुकीच्या वेळेमध्ये रस्ता मंजूर केला, म्हणजेच जनतेला फक्त दाखवण्यापुरता रस्ता मंजूर केला होता का? त्यानंतर पुन्हा उद्रेक झाला, त्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रस्त्याचं काम चालू करावं म्हणून टेंडर पास केला आणि कंपनीला ते काम देण्यात आलं. पुन्हा लोकांना खुश केलं, म्हणजे फक्त गाजर दाखवलं जातंय की वस्तुस्थिती आता बघायला मिळते. त्याच्याही पलीकडे बघायला गेल्यानंतर काम सुरू झालं, 6 महिने बऱ्यापैकी काम झालं. जवळपास 8 किलोमीटरची एक लेन या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने चांगल्या प्रकारे केलेली आहे, परंतु कुठलंही काम करत असताना त्यांना निधी मिळणं गरजेचं आहे. म्हणजे मुळात आज जर बघायला गेलं त्या ठेकेदारांनी ज्या गाड्या असतील किंवा जिथून मटेरियल उचललेलं आहे त्यांची बिलं दिलेली नाहीत. कारण ज्या वेळेमध्ये ईगलच्या त्या ठेकेदारांशी जेव्हा बोलणं केलं तेव्हा त्या ठेकेदारांनी ही वस्तुस्थिती सांगितली की आम्ही जिथनं माल घेतोय आमचे कामगार जे आहेत त्यांना जर पगारच दिला नाही तर ते कामगार कामावर येणार का, ही वस्तुस्थिती आहे. आणि जर आमचे कामगारच जर आमच्या कामावर जर येत नसतील तर आम्ही काम करणार कसा? हा प्रश्न मुळात शासनाला विचारायला पाहिजे, कारण आपण त्या ठेकेदाराला जबाबदार धरतोय, पण ठेकेदाराकडे जर कामगारच यायला तयार नाही आहेत, कारण आणि कामगार सुद्धा येणार कसे, त्यांचा मोबदला जर त्यांना मिळत नसेल तर ते येणार कसे, हा सुद्धा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम जर बघायला गेला तर हा सर्वसामान्य जनतेवर होतोय. आणि मूळ जर बघायला गेलं मग सरकार शासन जर मंजूर करतंय, आज 2 वर्षापूर्वी जर का 800 कोटी निधी मंजूर केलेला आहे, मग तो 800 कोटी मंजूर झालेला निधी अजूनपर्यंत का देत नाही? त्याचं मूळ कारण म्हणजे लाडकी बहीण, सगळ्यात पहिलं कारण. जर सरकार पहिल्यांदाच जर कर्जबाजारी आहे, मग अजून सुद्धा मला वाटतं आता काहीतरी रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा 3000चा हप्ता सरकार देतोय, मग हा पैसा देण्यासाठी सरकारकडे पैसा येतोय. आणि ज्या ठिकाणी रोजच्या रोज बळी जात आहेत, म्हणजे लाडका भाऊ दिसत नाही का, हा सुद्धा जनतेच्या मनामधला प्रश्न आहे. आणि जर लाडका भाऊ इथे मरतोय तर मग लाडकी बहीण खरंच दुःखात आहे की सुखात आहे, हा सुद्धा सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हीच विनंती सर्वसामान्य जनतेची, संपूर्ण या Wada Bhiwandi रस्त्यावर प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य जनतेची आणि संपूर्ण पत्रकारांची विनंती या लोकप्रतिनिधींना असेल, कारण ही सुद्धा एक खेदाची बाब आहे की कुठेतरी जनतेचा उद्रेक निर्माण झाला, सोशल मीडियावर जेव्हा आवाज उठवला जातो तेव्हा आपले लोकप्रतिनिधी रस्त्यावर येत आहेत आणि घमेली उचलतायत, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. खरंच ही वेळ या लोकप्रतिनिधींवर यायला पाहिजे का? जर आपण सत्तेमध्ये आहात आणि सत्तेमध्ये असताना आपला आवाज आपण आपल्या शासनापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आपल्याला रस्त्यावर यायची गरज लागायला नकोय. हीच विनंती आपल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा सर्वसामान्य जनतेकडून असेल आणि लवकरात लवकर हा निधी शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या ठेकेदारांना द्यावा की जेणेकरून हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या प्रकारे सुस्थितीमध्ये तयार होईल आणि जे गेले 10 वर्ष या रस्त्यावर जीव जात आहेत ते कुठेतरी कमी होतील, एवढंच मी या ठिकाणी सांगेल.